श्री स्वामी समर्थ. स्वामींचा आशीर्वाद या चॅनेलवर आपले स्वागत आहे. स्वामी आपल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर बघा, उद्या आहे जया एकादशी. धार्मिक मान्यतेनुसार भगवान श्रीकृष्ण यांनी राजा युधिष्ठिरला हे व्रत करण्यासाठी सांगितले होते. हे जया एकादशीचे व्रत केल्याने मागील जन्मातील पापांपासून मुक्ती मिळते आणि मानसिक शांती मिळते असे म्हणले जाते. तर या एकादशीच्या दिवशी पूजेसोबतच काही उपायसुद्धा आपल्याला करायचे आहेत. तर ते कोणते उपाय आज आपल्याला करायचे आहेत हे आपण आज पाहू. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. दरवर्षी माघ शुक्ल पक्षाच्या एकादशी तिथीला जया एकादशीचे हे व्रत पाळले जाते. यंदा हे व्रत वीस फेब्रुवारी म्हणजेच उद्या आहे. तर सर्व एकादशींपेक्षा जया एकादशी ही अत्यंत शुभ मानली जाते. या व्रताचे पालन केल्याने व्यक्ती भूत, पिशाच आणि काळ्या छायेतून यांच्या तावडीपासून मुक्त होतो असे म्हटले जाते. धार्मिक मान्यतेनुसार जी व्यक्ती जया एकादशीचे व्रत भक्तिभावाने पाळते आणि तर ती व्यक्ती ब्रह्महत्याच्या महापापातून मुक्त होते आणि भगवान विष्णू यांच्या कृपेने तिला जीवनातील सर्व सुखांची प्राप्ती होते असे सुद्धा म्हटले जाते. तर बघा, ही माघ महिन्याच्या शुक्ल पक्षाची एकादशी एकोणीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी आठ वाजून एकोणपन्नास मिनिटांनी सुरू होईल आणि दुसऱ्या दिवशी म्हणजेच वीस फेब्रुवारी दिवशी दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ वाजता संपेल. उदयतिथीनुसार मंगळवारी वीस फेब्रुवारी रोजी जया एकादशी हे व्रत ठेवले जाणार आहे. धार्मिक मान्यतेनुसार भगवान श्रीकृष्णाने राजा युधिष्ठिरला हे व्रत सांगितले होते. हे जया एकादशीचे व्रत केल्याने मागील जन्मातील सर्व पापांपासून मुक्ती मिळते आणि मानसिक शांतता मिळते. म्हणूनच हे दया हे जया एकादशीचे व्रत हे अत्यंत पुण्यदायी आहे. म्हणूनच उद्या जया एकादशी हे व्रत ठेवणाऱ्याला कधीही कशाची कमी पडणार नाही. त्याचबरोबर बघा, जया एकादशीच्या दिवशी श्री हरी विष्णू आणि देवी माता लक्ष्मी यांची पूजा करावी, यामुळे जीवनात प्रगती होते. तर बघा, भगवान विष्णू यांच्यासोबतच माता लक्ष्मीचा सुद्धा आपल्याला आशीर्वाद प्राप्त होतो. म्हणूनच उद्या जया एकादशीच्या दिवशी आपल्याला भगवान विष्णू यांची तर पूजा करायचीच आहे, त्याचबरोबर माता लक्ष्मीचीही आपल्याला पूजा करायची आहे. त्याचबरोबर बघा, उद्या भगवान विष्णू यांना प्रसन्न करण्यासाठी पिवळे वस्त्र, पिवळी फुले, पिवळे हार, मिठाई आणि फळे इत्यादी आपल्याला अर्पण करायचे आहे. त्यानंतर गाईला चारा खाऊ घालायचा आहे आणि गरजूंना काहीतरी आपल्याला दान करायचे आहे. हा उपाय केल्याने आपल्या जीवनात आपल्याला कधीही कशाची कमी पडत नाही. त्याचबरोबर बघा, पिंपळाच्या झाडामध्ये सुद्धा भगवान विष्णू यांचा वास असतो. असे मानले जाते की या या दिवशी पिंपळाच्या झाडाची पूजा करावी आणि जया एकादशीच्या दिवशी मंदिरात असलेल्या पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करून त्या दिवशी आपल्याला पिंपळाच्या झाडाखाली एक तुपा दिवा तुपाचा दिवा आपल्याला लावायचा आहे. असे केल्याने भगवान विष्णू यांचे आपल्यावर आशीर्वाद कायम राहतो. आणि जया एकादशीच्या दिवशी पिंपळाच्या झाडाला आपल्याला पाच फेऱ्या मारायच्या आहेत. सकाळी लवकर उठून आपल्या घरची नित्याची कामे झाल्यानंतर आपल्या घरची आपल्याला देवपूजा करायची आहे. भगवान विष्णू यांना प्रार्थना करायची आहे. आणि त्याचबरोबर बघा, या दिवशी आपल्याला पिंपळाच्या झाडाला एक जल लोटा पाणी घेऊन जायचे आहे आणि त्याचबरोबर पिंपळाच्या झाडाची आपल्याला पूजा करायची आहे आणि त्याच त्याचबरोबर आपल्याला पिंपळाच्या झाडाच्या फेऱ्या मारायच्या आहेत. तुम्हाला एकशे आठ, एकवीस किंवा अकरा तुम्हाला जशा शक्य होतील तशा तुम्ही फेऱ्या मारू शकता. आणि त्याचबरोबर पिंपळाच्या झाडाची पूजा झाल्यानंतर आपल्याला तिथे एक तुपाचा दिवा लावायचा आहे. हा उपाय केल्याने आपल्या जीवनातील सर्व समस्या दूर होतात आणि आपल्या ज्या काही आर्थिक अडचणी असतील त्या सर्व सुटून आपल्याला ते कधीही कशाची कमी राहणार नाही. म्हणूनच बघा, उद्या जया एकादशीच्या दिवशी असे म्हणले जाते की जया एकादशीच्या दिवशी जे भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांची पूजा करतात त्यांना कधीही कशाची कमी पडत नाही. आणि जर तुमच्या काही आर्थिक अडचणी असतील, तुम्हाला पैशाबाबतीतच्या काही अडचणी असतील तर त्या सर्व सुटून तुमच्या जीवनात राजयोग आल्याशिवाय राहणार नाही. म्हणूनच उद्या जया एकादशीचे दिवशी भगवान विष्णू यांचे व्रत केल्याने सुद्धा आपल्याला या दिवशी त्यांचे आशीर्वाद प्राप्त होतो. म्हणूनच बघा, उद्या आपल्याला जया एकादशीच्या दिवशी हा उपाय नक्की करायचा आहे. आणि त्याचबरोबर त्याचबरोबर बघा, उद्या आपल्याला कुठल्याही प्रकारचे व्यसन करायचे नाही आणि तामसिक पदार्थांचा सुद्धा आपल्याला सेवन करायचे नाही. हे व्रत करणाऱ्यांनी कधीही कुठल्याही प्रकारचे व्यसन करू नये. जर तुम्ही हे नियम पाळले तर नक्कीच भगवान विष्णू यांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. आणि बघा, जर उद्या जया एकादशीचे व्रत तुम्ही करणार असाल तर नक्कीच माता लक्ष्मी यांची पूजा करावी. भगवान विष्णूसोबतच माता लक्ष्मी यांची पूजा केली तर नक्कीच आपल्या सर्व अडचणी दूर होतात. म्हणूनच बघा, आपल्याला हे जया एकादशीचे हे व्रत आपल्याला उद्या करायचे आहे. तर बघा, आजच्या व्हिडिओमधील माहिती तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा व आपल्या स्वामींचा आशीर्वाद या चॅनेलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.